आहे की आम्ही धार्मिक वृत्तीचे असून आमचे मुलं अधार्मिक जन्माला का येतात, हा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की आपल्या चेतनेनुसार आपले मुलं जन्माला येतात. महा याच्यामध्ये पा प्रल्हाद महाराजाच्या प्रसंगामध्ये प्रल्हाद महाराज त्यांचे वडील हिरण्यकश्यप होते आणि तरी मुलगा जन्म भक्त कसा जन्माला आला. तर नरसिंह पुराणामध्ये प्रसंग असा येतो की जेव्हा हिरण्यकश्यप तपामध्ये गेला, तपा करण्यासाठी गेला आणि तप करत असताना तिथे ज्या वृक्षाखाली ते बसले तर तिथे दोन पोपट होते. ते नेहमी चॅन्टिंग करायचे, जप करायचे, नारायण नारायण. तो इरिटेट झाले हिरण्यकश्यप आणि वैतागून तो घरी आले. म्हटले मग काय तुला प्रश्न पडला का रे, इथे एक हजार वर्ष तपस्या करण्यासाठी गेलेले आहेत आणि एकदम घाईगडबडीत कसं काय आले? आणि तो रात्रीच्या टायमाला पोहोचल्यानंतर त्या टायमाला नुसतं ते संघ करण्यासाठी जात होते आणि संघ करता करता ते म्हटले का हो तुम्ही तर एक हजार वर्षांनी होतो तुम्ही असं का? अरे म्हटले मी ज्या झाडाखाली बसलो तो माझ्या शत्रूचं नाव घेतो. काय नाव घेतो? नारायण नारायण. आणि त्या नारायण नारायण म्हणता म्हणता त्याने गर्भधान केलं कयाधूचं. आणि गर्भधान केल्यानंतर त्या चेतनेमुळं बाप जरी हिरण्यकश्यप असला पण त्या चेतनेमुळं भक्त प्रल्हाद जन्माला आला. हा एक पहिला प्रसंग शास्त्रामध्ये. उत्तारा ते सुद्धा चेतनेमध्ये. तिसरं उदाहरण आहे आणखीन वेन आणि अंग महाराज. अंग महाराज हे धार्मिक होते पण त्यांची आई जी होती सुनीता ती यमराजाची पुत्री होती, आपलं मृत्यूदेवाची पुत्री होती. तर ती चेतनेमध्ये होते, त्यामुळं त्याचा पुत्र वेन नाही का एकदम असुर जन्माला आला. आणि मग तुम्ही आपलं ते जाऊ द्या, खूप मोठं आजचा लेटेस्ट उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज आपले महाराज. जिजाबाईच्या मनात तिनं जेव्हा अत्याचार पाहिला यवनांचा, एवढं पाहिलं तर तिला प्रजाप्रती करुणा आणि दया होती. तिला वाटायचं कोणतरी माझ्या पोटी असा शूरवीर जन्माला यावा, म्हणून ती एवढी भगवंताच्या प्रती प्रार्थना करायची, एवढी विनंती करायची. त्या अवस्थेमध्ये गर्भधान अवस्थेमध्ये महाराजांचा जन्म झाला. आणि महाराजांचा जन्म तर त्या झाला त्या चेतनेमध्ये, कारण की माता जिजामातांना एका गर्भावस्थेमध्ये रामायण महाभारत ऐकायची आणि महाभारत ऐकायचं असताना नॅचरली ते रामायण आणि महाभारताचे महाराजांच्या याच्यावर नाही का चरित्रावर प्रभाव झालेला आहे. आणि झाल्यानंतर पुढं सुद्धा महाराजाला नाही का त्यांनी क्षत्रियाचे किंवा राम आणि कृष्ण यांचे चरित्र त्यांना सांगितलेले. म्हणून एक निनाद बेडेकर म्हणून एक प्रवक्ता आहेत महाराजांचे, ते सुंदर सुंदर ते व्याख्यान देतात, कृष्ण आणि याची तुलना करतात. म्हणून इथे सांगायचा मुद्दा असा आहे की शास्त्रामध्ये असे कितीतरी प्रसंग आहेत की ते आपल्या चेतनेतून मुलाला जन्म देतात. बाह्य अवस्थेतून भक्त राहणं सोपं असतंय, पण चेतनेतून भक्त राहणं सगळ्यात कठीण आहे. म्हणून भक्ती मार्गामध्ये बाह्य अवस्थेपेक्षा आंतरिक चेतनेला विकसित करणं, आणि ती आंतरिक चेतना कशी होईल, तुम्ही किती सातत्यानं कंटिन्यू तल्लीनतेत राहता त्यानुसार तुमची चेतना विकसित होते. म्हणून धृतराष्ट्र हा नेहमी त्यांच्यामध्ये संसाराच्या त्या राज्याच्या प्रती आसक्ती होती आणि गांधारी जरी धार्मिक पतिव्रता स्त्री होती तरी तिच्या मनामध्ये साहजिक एक स्त्री वृत्ती ईर्ष्या असल्यामुळं ती ईर्ष्यापोटी त्या जन्म दिला म्हणून ते ईर्ष्या अधार्मिक पुत्र जन्माला आले. आणि इकडे पांडू महाराज धार्मिक होते आणि कुंती आणि माद्री ह्या सुद्धा धार्मिक असल्यामुळं, कारण त्यांचं कुळ पण डिफाईन झालं होतं आणि मग पाची पांडव जन्माला आले होते. तर आपल्याला बी आपल्या मुलांना संस्कार द्यायचा असेल तर गर्भधान अवस्था संस्कारापासून हे, हे, ही स्टेप सांगितलेली. आणखीन एक शास्त्रामध्ये असं मत आहे की, अ, अ, याच्यामध्ये मला आता तो प्रसंग आठवत नाही, एक सुंदर प्रसंग आहे त्याच्यामध्ये की मुलं त्या तुमच्या याच्यामध्ये होतात. भविष्यामध्ये जर आपण मुलांना जन्म देण्याचे अधिकार आहेत पण कर्माचे अधिकार नाही, तर कर्म आपण डिफाईन करू शकतो त्या अवस्थेत. जरी वेळ निघून गेला हरकत नाही, आता तुम्हाला आमचे मुलं जन्माला आले, पण येणाऱ्या जनरेशनला तुम्हाला धार्मिक वृत्ती तुमच्या रोल मॉडेलतून शिकवलं तर ते सुधारतात. आता इथं मागच्या वेळेस पोरं का वाढले, कारण गल्लीतल्या लोकांना वाटतंय की आमच्या पोरांना गीताचा संस्कार व्हावा, पण ते कोणी स्वतः येऊन करणार, मुलं तुम्हाला फॉलो करणार आहेत. आई वडील आले तर मुलं फॉलो करतील, मुलं ते काय आई मम्मी पप्पा सांगतात म्हणून येतात, इफेक्ट नाही होणार. आणि भक्ती एवढी, अध्यात्म हे ग्रंथ एवढे प्रॅक्टिकल आहेत की तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनला गायडन्स करतात. म्हणून आपल्या चेतनेला नेहमी अलर्ट राहिलं पाहिजे.